नमस्कार, Premachi Rasoi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आता मी तुम्हाला लापशी करून दाखवणार आहे खपली गहूची. तर ते मी गहू दाखवते तुम्हाला. हे बघा, असे गहू असतात खपली गहू. तर ते ना धुवून घ्यायचे आणि थोडंसं त्याला मीठ लावून ठेवायचं. अर्धा एक तास मीठ लावून असं पसरून ठेवायचं कपड्यावर. आणि मग त्यासाठी हे बघा, असा अर्धे अर्धे करायचे, असे मिक्सरवर भरडून घ्यायचं. हे बघा, असा असा अर्धा अर्धा रवा करायचा. आता तो रवा आपण भाजून घेऊ. त्यासाठी लागणारं साहित्य, आपल्याला लापशी करायची ना, त्यासाठी लागणारं साहित्य तुम्हाला सांगते. हे बघा, मी अर्धी वाटी खोबरं घेतले, तो असे काप करून 4-5 बदाम हे काजू घेतले, 4-5 बदाम घ्यायचे आणि थोडंसं मीठ लागन, वेलची पावडर, अर्धी वाटी तूप आणि 3 ग्लास मी त्यासाठी पाणी घेतलंय, कारण मी कुकरला नाही लावणार, असं कढईतच शिजवणार आहे त्याच्यामुळे. आणि पाव किलो गूळ घेतलाय. त्या गव्हाचे एवढं असं झालंय, पाव किलोपेक्षा जास्त झालंय, म्हणजे 1.5 पाव तरी असेल, अर्धा किलो गहू होते. तर आता आपण हे भाजायला ठेवू. जास्त पण नाही भाजायची, अशी एकदम लाल नाही भाजायची, नाहीतर मग ती लवकर शिजत नाही. थोडीशी अशी गरम झाली ना, अशी अर्धवट, का मग आपण त्याच्यात बाकीचं साहित्य टाकून पाणी ओतायचं, पाण्यात शिजवायची ती लापशी छान होते. तोपर्यंत आपण काजू बदाम कापून घेऊ. असे मोठे मोठे केले तरी चालतात. हे बघा, असे कापून असे केले तरी चालतात, थोडेसे मोठे ठेवले तरी चालतात. जास्त खूप करपायचं नाही, नाहीतर मग ती लापशी शिजत नाही. आम्ही ना कढईतच शिजवणार आहे. हे बघा, असं मी 1 चमचा याच्यात भाजायला तूप टाकते आणि जास्त पण नाही भाजायचं, थोडंसं लाल व्हायला आलं ना काढून घ्यायची. हे बघा, आता अशी भाजली, जास्त भाजायची नाही. हे बघा, आता आपण अशी काढून घेऊ.
तर आपण थोडंसं 1 चमचा तूप टाकायचं त्याच्यात, खोबरं भाजून घ्यायचं. खोबरं थोडंसं भाजलं ना मग आपण त्यामध्ये हे बघा खोबरं असं भाजलं का थोडंसं लाल झालं का आपण त्यामध्ये काजू बदाम टाकू. अजून थोडंसं तूप टाकू. हा ग्लास किलो लापशीसाठी असे 3 ग्लास पाणी घेतले, 3 ग्लास 3 घेतले, कारण कढई शिजवायचे ना म्हणून जास्त पाणी लागतं त्याला शिजायला. त्यामुळं आता थोडंसं भाजून ठेवलेली बडीशेप मी विसरले होते, आपण थोडीशी बडीशेप टाकू 1 चमचाभर आणि चवीपुरतं मीठ टाकू. आता आपण याला पाण्याला उकळी आली ना मग आपण ही लापशी सोडू त्याच्यात आणि बारीक गॅसवर चांगली शिजून देऊ. नंतर शिजून झाली ना मग गूळ कालवायचा, कारण अगोदरच गूळ टाकला ना तर लापशी शिजत नाही. पाण्याला अशी उकळी आली का आपण त्यामध्ये हे लापशीचा रवा सोडायचा. आणि मी साईडला पाणी ठेवले, थोडंसं जर पाणी लागलं ना गरम व्हायला ठेवले, थोडं कमी पडलं तर आपण का अशी उकळी आली का आपण असा बारीक गॅस करू, अशी झाकण ठेवायचं त्यामध्ये, मोठं झाकण गॅसवर शिजून देऊ. 10-15 मिनिटात चांगली शिजन. आणि असे कणी जर लागली हाताला तर आपण साईडला थोडंसं पाणी ठेवायचं, परत ते पाणी ओतायचं आणि गूळ आणि हे तूप वेलची थोडं आपण शेवटी घालायची. आपण आता झाकण काढू आणि लापशी शिजली का बघू. बघा आपली चांगली लापशी शिजली, मोकळी सडसडीत झाली, बघा छान शिजली. आता आपण त्यामध्ये ना पाव किलो गूळ घेतला होता, तो गूळ टाकू. हे उरलेलं आपण तूप पण टाकू, म्हणजे लापशी अशी मोकळी मोकळी होते.
आता गुळाचं पाणी होईपर्यंत, असं पूर्ण मोकळी होईपर्यंत चांगलं शिजून, म्हणजे परत पाणी आटेपर्यंत गुळाचं पाणी होतं ना, पाक तयार होतो, मग तोपर्यंत आपण परत झाकण ठेवू थोडा वेळ. ती लापशी तयार झाली. आता आपण त्यामध्ये वेलची पावडर टाकू आणि चांगलं हलवून घेऊ. टाकली. बघा किती मोकळी सडसडीत लापशी झाली. ताट गॅस बंद करू. हे बघा छान झाली अशी. परत एकदा सांगते, अर्धा किलो गहू घ्यायचे, ते थोडेसे पाण्यात भिजवायचे आणि थोडंसं मीठ लावायचं, थोडंसं असं जाड कपड्यावर पसरून घ्यायचे आणि मिक्सरवर असं उलटं सुलटं थोडंसं फिरवायचं. खूप छान लापशी होती. हे बघा किती छान मोकळी झाली. अशी लापशी तयार केली, छान वास येतो तिचा. आणि तुम्हाला जर आमची लापशी आवडली असली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.